बागलाण तालुक्यातील हरणबारी धरणाला डावा कालवा असून त्याला एक्सप्रेस कालवा म्हटलं जातं किंवा पूर कालवा देखील म्हटलं जातं. आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या प्रयत्नातून या कालव्याचे काम पूर्ण झाले. रात्रंदिवस मेहनत करून तळवाडे भामेर धरणात पाणी पोहोचवले. पाटबंधारे अधिकारी क्षीरसागर व पवार यांनी रात्रंदिवस खूप मेहनत घेतली. तसेच खालचे टेंबे तळवाडे आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांनी खूप मेहनत करून पाणी पोहोचवले. आमदार साहेब यांनी या कामासाठी चार पोकलेन व मशिनरी दिल्या. काम पूर्ण होऊन शेतकऱ्यांना खूप आनंद झाला व त्यांचा दुष्काळ हटला. या कालव्यात पुराचे आवर्तन सोडण्यात आले. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी या कालव्याची ग्रामस्थ व शेतकरी व पाटबंधारे अधिकारी निगराणी करत असताना नांदेल शिवारात मधुकर सोनवणे यांच्या शेताजवळ कालव्याचे बांधकाम अज्ञात व्यक्तीने फोडून पाणी नाल्यात सोडून नुकसान केल्याचे पाहणी दरम्यान निदर्शनात आले आहे. पाटबंधारे अधिकारी यांनी तात्काळ जायखेडा पोलीस स्टेशन येथे लिखित तक्रार दिली आहे. तसेच त्यांनी शेतकरी व ग्रामस्थ यांना आवाहन केले आहे, असे कोणतेही प्रकार करू नका जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचे नुकसान होईल.
शिवारातील अ, शिवारातील पाटा शिवारात आलेलो आहे. तळवाडे पोस्ट कालवा हा इथून पाट जातो. या पाटाचं पाणी सुरळीत चालू असताना दोन दिवसापूर्वी आमदार साहेबांनी तिथं जलपूजन केलं.
सत्तावीस किलोमीटर.
या पाटाचं काम दोन महिन्यापासून दुरुस्ती चालू होती. ठिकठिकाणी ब्लास्टिंग करून हे पाणी तळवाडे धरणात पोच करण्यात आले. तसेच आपले न्यूज चॅनलचे वामन शिंदे तसेच पाटबंधारे अधिकारी हे दोन महिन्यापासून सतत या अपडेट देत असताना आणि कार्य करत असताना चांगले काम केलेले आहे यांनी सुद्धा. तरी हे तात्काळ या पाटबंधारे अधिकाऱ्यांनी या गोष्टीची दखल घेऊन तात्काळ ज्या यांनी जे हे क- नुकसान केलेलं आहे शेतकऱ्यांचं, तात्काळ हे पाट दुरुस्ती करून तळवाडे धरणात लवकरात लवकर पोहोचण्यात यावं ही विनंती.
Lokshastra News साठी योगेश दळवी, सटाणा.